काय काय आहेत तर त्यांचं म्हणणं असं आहे,
अ, तुमच्या मागण्या काय काय तर आम्हाला ऐकू द्या ना दादा.
थांबा थांबा, सरपंचांना बोलू द्या ना,
आपणच वाचून सांगूया ना, आपणच
हा बोला.
सरपंचांना बोलू द्या.
वाचून सांगूया. मला वाटतं त्यांनी सांगितलं बिबट्या ए श्रेणीमधून बी श्रेणीमध्ये घ्यायला पाहिजे, हा तालुका बिबटमुक्त झाला पा झाला पाहिजे आणि ज्या ज्या काही नुकसानी झाल्या शेतकऱ्यांच्या त्या पण भरपाई समजा तो या डिपार्टमेंटच्या अखत्यारीत प्रश्न आहे, कोण आपले स्थानिक तालुका लेवलचे असेल.
हो बर. नाही ते भरपाई मिळतात त्यांना,
पण आता हा ए श्रेणीतून बी श्रेणीमध्ये घालायला चव्हाण साहेब घालतील का, हा खरा प्रश्न हा.
ते आल्यावर आपण त्यांना विचारू ना.
नाही नाही, हे कोण करू शकतं आणि जे करू शकतात त्यांनी कुठंतरी याच्यामध्ये लांडे साहेब पुढाकार घेतला पाहिजे. आपण काय करतो, खोड सोडतो आणि फांदीला लोंबकळल्यासारखी परिस्थिती आपली झालेली आहे.
केंद्र सरकारच्या अखत्यारीतला प्रश्न आहे, खासदार साहेबांचा त्याच्यामध्ये.
म्हणजे एकतर याच्यामध्ये
हम्म.
मी काय म्हणतो
हम्म.
खासदार साहेब असतील,
मोरे साहेब, खासदार
हम्म.
आमदार आमदार साहेब असतील,
साहेब आता त्यांचा फोनच लागत नाही, लागला तर उचलत नाही, त्यामुळे तो त्यांचा प्रश्न आहे.
हम्म.
आपण इथं आता ते चव्हाण साहेब तिथं अधिकारी आहेत, तालुका अधिकारी, त्यांनी आपल्याला न्याय द्यावा.
हां हां
याच्यामध्ये काय हा
सातपुते साहेबांशी बोला ना, सातपुते साहेबांशी सातपुते साहेबांशी बोला. ते उलट इमिजिएट डिसिजन घेते
हे सांग रे बाबा सातपुते नंबर
नाही, मी मुळातच वाणी साहेब आंदोलनकर्त्याच्या ज्या मागण्या आहेत ना मोरे साहेब,
सर. ते चार तालुक्याचे प्रमुख आहेत ते.
हम्म.
त्या मागण्या चव्हाण साहेब पूर्ण करणार आहेत का, हा महत्वाचा प्रश्न आहे.
चव्हाण साहेब.
त्याला टाका.
परत डायल करा.
नाही हा ना, खरे ते बोला, काय हरकत नाही, ते खातच का आपली. फोन न उचलणारे असे थोडे अधिकारी आहेत, प्रत्येक खात्यात एक एक आहे. ते फार हे मेन ते बघ
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
उत्तर देत नाही, उत्तर न देणे हे साहेब आहेत सातपुते.
कृपया नंतर प्रयत्न करा. आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर नहीं दे रहे हैं.
कधीच या सातपुते साहेबाकडून उत्तर मिळत नाही, नाही दे रहा है.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
काही मीटिंगमध्ये असते, पुन्हा लावा ना.
The
काही का
आता रात्री तर घ्यायची meeting.
person you are calling is not answering.
असू शकतं ना काही. तुम्ही आता कोणाला फोन लावताय?
सातपुते साहेब
सातपुते साहेबांना फोन लावते वाणी साहेब, तिसऱ्यांदा फोन लावते पण उचलत नाही.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
आणि जर कुठं बिबट्या निघाला हल्ला केला ते साहेब कधी उचलणार हो?
कृपया नंतर प्रयत्न करा.
नाही
आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर।
पोलीस डिपार्टमेंट आणि खरं तर हे वन विभाग हे इमर्जन्सी सेवा आहे. समजा यदा कदाचित कुठं एखाद्या डोंगराला आग लागली, कुठं आग लागली तर हे इमर्जन्सीचे हे मुख्य बॉस आहेत सातपुते साहेब. जसं बुवा आता पुणे जिल्ह्यामध्ये पोलीस खात्याचे एस पी साहेब बॉस आहेत, असे मो मोठे साहेब आहेत, पण ते काही फोन उचलत नाही.
तुम्ही आमच्या विनंतीला तुम्ही खाली येत नाही.
साहेब, तुमच्या विनंतीला येऊ शकतो, कारण की लक्षात राहू द्या, तुम्ही एक तालुक्याचे सक्षम नेतृत्व आहे.
हा
तुमचं नाव तालुक्यात नाही तर महाराष्ट्रात आहे.
हो
तुम्ही समाजासाठी काम करताय.
हो हो बर,
सातपुते साहेब जर तुमचा फोनच उचलत नाही तर हे उद्या मी खाली उतरून आपल्या तालुका वाचणार कसा?
कुठपर्यंत
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं बरोबर.
आता जर समजा आम्ही खाली उतरलो लांडे साहेब तुमच्या विनंतीला मान देऊन, तर हे जे आंदोलन जे आम्ही जे पुकारलंय म्हणजे हे याच्यासाठी पुकारलंय का बा जे वन विभाग आहे ना हा निष्क्रिय झालाय, फेल झालाय बिबट्याचा बंदोबस्त करण्यामध्ये.
हो हो,
आमच्या डोळ्यासमोर रात्रीमध्ये तुम्ही सांगा इथं सात ते आठ त्या ठिकाणी शेळ्या फस्त केल्या या बिबट्यानी रात्री.
रात्री
रातोरात चार ठिकाणी बल्लाळवाडीत हल्ले झाले. सरपंचांना विचारा, आजच्या कालच्या रात्री
मग आता आजची जी आम्हाला एक करायची
एका रात्रीमध्ये चार ठिकाणी हल्ले झाले.
चार ठिकाणी हल्ले झाले.
चार ठिकाणी हल्ले झाले,
किती शेळ्यांचा जीव घेतला?
सात ते सात त्या ठिकाणी त्या ठिकाणी शेळ्या गेल्या आणि ते एका मेंढपाळाची चाळीस हजार रुपयाला त्याने ते काय आणलं होतं, नर आणला होता.
नर आणला होता मेंढा.
आता त्याची भरपाई किती देणार आहे? दहा हजार रुपये. आणि ती पण कधी पाच वर्षांनी का दहा वर्षांनी भेटते त्याचंही नक्की नाही. तुम्ही सांगा असं जर झालं आता या गोलप महाराजांना तो गोट फार्म बंद करायला लागला त्यांचा.
ठीक आहे, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी आहोत, तुमच्या मताचे आम्ही सहमत आहोत, परंतु आमची अशी तुम्हाला विनंती होती का तुम्ही हे आंदोलन सोडून आपण रस्ता रोका आंदोलन करू असं मला वाटतंय.
साहेब, जर आपल्याला काहीतरी निष्पन्न करायचं
आमदार खासदारांना घेऊन वनमंत्री.
आमदार साहेबांना आपण विश्वासामध्ये घेऊ.
असेल,
शरद सोनवणे साहेबांचे मी आता फोनवर बोललोय, दादांनी सांगितलंय जे चा चाले ते बरोबर चाले, चालू राहू द्या.
नाही नाही साहेब, तुम्ही म्हणले का बाबा आपण रस्ता रोको करू. तुमच्या विचाराशी तुमच्या मागणीशी आम्ही मान्य आहे आम्हाला, आमचा तुम्हाला सपोर्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा एखादा गड घ्यायला जायचे ते एका बाजून जात नव्हते, ते चारी बाजूने अटॅक करत होते. माझं असं म्हणणं आहे, वन खातं जागा करण्यापेक्षा आम्ही टाकीवर बसलोय, तुम्ही उद्या रस्ता रोको करा, चारी बाजूने वन खात्याला घेरा.